बोरा इंग्लीश मेडीअम स्कुल मध्ये एकोणावीसावे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात साजरे. वणी येथील श्री किसनलालजी बोरा इंग्लिश मीडियम स्कूलचा एकोणावीसावा वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सरस्वतीची पूजा करत संस्थेचे आधारस्तंभ स्वर्गीय किसनलालजी बोरा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रारंभी प्राचार्या योगिता चिंचोले यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक तर स्कूलचे अध्यक्ष महेंद्र बोरा यांनी उपस्थितांचे स्वागत केले. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना वणीसारख्या ठिकाणी सी बी एस ई बोर्डची शिक्षण देणारी ही एकमेव शाळा असून या ठिकाणी शहरी भागातील शाळांप्रमाणेच सर्व उपक्रम राबविले जात असल्याने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना एक चांगले व्यासपीठ या बोरा इंग्लिश मीडियमच्या माध्यमातून उपलब्ध करून दिल्याचे प्रतिपादन वणीचे उपसरपंच विलास कड यांनी केले. या कार्यक्रमासाठी यशोगाथा संस्कृतीची जपू परंपरा महाराष्ट्राची या टॅगलाईनची निवड करण्यात येऊन महाराष्ट्राची परंपरेची झलकच विविध गाण्यांतून विद्यार्थ्यांनी सादर करत उपस्थित श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. या सांस्कृतिक कार्यक्रमात शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे महाराष्ट्राची संस्कृती व परंपरेचे दर्शन आपल्या विविध गाण्यांतून सादर केले. यात प्रामुख्याने देवीचा गोंधळ, गणपती, श्रीराम, हनुमान, वासुदेव आदी देवांच्या गाण्यांसह मराठी, हिंदी जुन्या नव्या गाण्यांसह दक्षिण भारतीय चित्रपटातील गाण्यावरही विद्यार्थ्यांनी डान्स केला. या कार्यक्रमात रामायणावर आधारित एक नाटिका सादर करण्यात आली. आपल्या पाल्यांच्या उत्साहासाठी अनेक पालकांनी या कार्यक्रमात रोख बक्षिसे जाहीर केली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता दहावीची विद्यार्थिनी कुमारी प्राची जाधव हिने केले, तर आभार प्रदर्शन संस्थेचे संचालक किशोर बोरा यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्राचार्या योगिता चिंचोळे यांच्यासह सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमास सर्व संचालक मंडळांसह सर्व पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. Kanda Nagari news, Lasalgaon.